कडकडाट. दादा, या ठिकाणी आपल्या सर्वांना
विनंती आहे, या सर्व पाटलांच्या सहकार्याने विनंती आहे की आपण टी झोन मध्ये बसायचे.
थांबले, थांबा थोडं, थांबलेले आहेत. आता काही सूचना या ठिकाणी.
वरती पाटील जातील कोणीच.
मनोज दादा, प्लीज प्लीज. मनोज दादा जरांगे पाटील यांच्या शुभ हस्ते विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन होत आहे. पुष्पहार अर्पण करून प्रचंड टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे. भारतीय आरमाराचे जनक, हिंदवी स्वराज्य संस्थापक विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन या ठिकाणी होत आहे आणि संपूर्ण गर्दी या ठिकाणी, स्टेजवरची गर्दी आपण कमी करणार आहोत.
विनंती आहे, विनंती आहे, संघ वाद घालू नये. कोणालाही व्यासपीठावर सोडण्यात येणार नाही, कोणालाही व्यासपीठावर सोडण्यात येणार नाही.
या ठिकाणी सूचना करण्यात येत आहे. दादांचं स्वागत या ठिकाणी आपल्या मराठा कन्या जिजाऊच्या लेकी दादांचं या ठिकाणी स्वागत करतायत. आणि या घोंगडी बैठकीच्या निमित्ताने आम्ही तुम्हाला वारंवार विनंती करतो, रस्त्यावरचे समोर या. दादांचं या ठिकाणी चिमुकल्या औक्षण करून स्वागत करतायत. प्रचंड टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे. कोट्यवधी मराठ्यांचे कैवारी, गरजवंतांचा बुलंद आवाज, महाराष्ट्राची आन बान आणि मराठ्यांचा स्वाभिमान, प्रत्येक मराठ्याचं काळीज, संघर्ष योद्धा, महाराष्ट्राचा संघर्ष पुत्र मनोज दादा जरांगे पाटील यांचं प्रचंड टाळ्यांच्या कडकडाटामध्ये आपण स्वागत करायचंय.
वरल्या मान्यवर मंडळींना विनंती करण्यात येते की पाटलाच्या व्यतिरिक्त वरती विचार मंचावरती कुणीही बांधव राहणार नाही.
धन्यवाद. आणि यानंतर या घोंगडी बैठकीच्या निमित्ताने दादांना ऐकायचंय, सगळ्यांना हात वर करा एकदा हात, सगळेजण बिल्डिंग वरचे सगळे हात वर करा, प्रचंड टाळ्यांचा कडकडाट करा. छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा, आपल्या सर्वांचा नेतृत्व, मराठ्यांचे कुटुंब प्रमुख, आपला आधारबळ आदरणीय दादा या घोंगडी बैठकीला मार्गदर्शन करतील. आपण दादांचं प्रचंड टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया.
विचार मंचावरील इतरत्र जर कोणी बांधव असतील वरती तर त्यांनी खाली यावं. मीडियाच्या व्यतिरिक्त.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय, माझ्या गेवराई तालुक्यातील जमलेल्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. गेवराईची मात्र कमालच असते प्रत्येक वेळेस. 8 दिवस झाले सरकार गेवराईकडे बघते आणि गेवराईत अशी लाट उसळती कधी पण की पुरा महाराष्ट्र गेवराईमुळे कामाला लागतो.
आजही पुन्हा एकदा या गेवराई तालुक्यातल्या मराठ्यांनी पाऊस असतानाही एकजूट दाखवली, त्याबद्दल तुमचं खरोखर मनापासून कौतुक. आपला संघर्ष मराठा आरक्षणासाठी आणि घोंगडी बैठक, या घोंगडी बैठकीचा शुभारंभ गेवराई तालुक्यातून होतो. गेवराई तालुक्यापासून पुन्हा एकदा या घोंगडी बैठकीला मराठा आरक्षणासाठी ही घोंगडी बैठक आहे, हिचा शुभारंभ आजपासून सुरू झाला. ही झंझावात महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात आता घोंगडी बैठक होणार आहे. मराठा तालुक्या तालुक्यातला ताकदीनं मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून एकजूट राहणार आहे. कुणी काही करू द्या, मराठा कोणालाच रोखत नाही. आता येगळे येगळे षडयंत्र आणि डाव आणले तरी मराठा हटला. मायबापा रात्री चर्चा झाली. सरकारचे कॅबिनेट मंत्री अब्दुल सत्तार साहेब रात्री आले होते. रात्री आरक्षणावरती आणि शेतकऱ्याच्या प्रश्नावरती चर्चा झाली. त्यांनी खूप हात खोल घालून बघितलं. तुम्हाला कळत आहे का नाही? ओली ओली हिंदी नाही आपली ती. पण शेवटी ते बाहेर आल्यावर ते म्हणले याला ओळखीनं कठीणच आहे. मी त्यांना साधं सांगितलं, माझ्या जातीच्या आणि माझ्या जातीच्या लेकरातल्या डोळ्यातले मी अश्रू नाही बघू शकत.